मी गेली तीन चार वर्ष सतत स्वतःकडे पाहतोय आणि नेहमीच माझ्या संकुचित स्वमुळे हरतोय.
तू ज्याला वाचवायचं ठरवलं आहेस ना, त्याला वाचवू नकोस. ती गोष्ट एवढी लायक नाहीये की तिला खूप जपून ठेवावं. जी गोष्ट आतून इतकी छोटी आणि कमकुवत आहे, तिला किती काळ वाचवणार आपण? तिला जर तू थोडंसं बाजूला केलंस, एक कोपऱ्यात ठेवलंस, तर तुला कळेल की तू त्या छोट्या गोष्टीपेक्षा खूप मोठा आहेस जिला तू सध्या वाचवत बसलाय.
खरी लढाई ही नेमकी काय आहे? स्वतःविरुद्ध लढणे.
खरी लढाई म्हणजे या छोट्या स्वशी असलेली ओळख तोडणं. बाहेरच्या लढाया खरं तर फारशा खऱ्या नसतात, कारण बाहेरच्या लोकांकडून तू तेव्हाच हरतोस जेव्हा ते तुझ्याच दुर्बलतेचा उपयोग तुझ्याविरुद्ध करतात. त्यामुळे खरी लढाई ही स्वतःशीच असते आणि बाहेरचे लोकही तुझ्यातल्या दुर्बलतेमुळेच तुला हरवतात. दुसरं कोणतंही कारण त्यामागे नाहीये.
आणि जर मला बाहेरच्या जगात जिंकायचं असेल तर मला स्वतःच्याच खोट्या स्वविरुद्ध लढावं लागेल ना?
हे फार आकर्षक वाटतं की बाहेरची लढाई लढा, बाहेर जिंकून दाखवा, पण तुम्ही बाहेर दुसरीकडे कुठेच जिंकू शकत नाही जर स्वतःलाच तुम्ही हरवलं नाही.
आचार्यजी, जेवढं मी पाहिलंय ही खूप कठीण गोष्ट वाटली आहे.
हे सगळ्यात कठीण तेव्हापर्यंतच वाटत राहतं जो काही विचार तू स्वतःबद्दल करतोस. तुझ्या मर्यादा, तुझ्या जबाबदाऱ्या, बंधन, स्वप्न त्यांना अस्पष्ट ठेवू नकोस. त्यांच्याकडे एकदम बारकाईने बघ, कारण याच गोष्टी आहेत तुझ्या कमतरता आहे. जेव्हा तू यांच्याकडे नीट लक्ष देशील तेव्हा कळेल की कुठे अडकला आहेस.